सर्व शिवभक्तांना जय शिवराय. आज आपण या व्हिडिओमध्ये सुधागड या किल्ल्याचे प्रवास वर्णन पाहणार आहोत. तैलबैला गावातून धोंडसेगावी जाणारा सवाष्णीचा घाटाचा वापर करून आपण सुधागडावर जाऊ शकतो. तसेच एकोले गावातून घनगड डावीकडे ठेवून आपण सरळ गेल्यावर केवणीच्या पठारातून निघालेला नांदण घाट, त्या घाटाचा वापर करून सुद्धा आपण सुधागडावर जाऊ शकतो. आम्ही सोयीस्कर असलेल्या पाच्छापूर या गावाच्या पुढे लागणाऱ्या ठाकूरवाडी या गावातून जाणारी वाटेने किल्ल्यावर गेलो. रायगडप्रमाणेच या किल्ल्यालाही असलेले हे टकमक टोक. वाटेत जाताना दिसणारे दिशादर्शक बाण. वाटेत झाडांमध्येच दडलेल्या ह्या विरगळी. सुधागडच्या चारही बाजूला जंगलाचा घेरा असल्याने काही वाट ही झाडी भरली आहे. पाच्छापूर गावाच्या वाटेने वर जात असताना आपल्याला दोन लोखंडी शिड्या लागतात. त्यापैकी असलेली ही पहिली शिडी. दुसरी शिडी जी आपल्याला दिसते त्या शिडीवरून आपल्याला एका वेळेस एका माणसाने जावे लागते. दुसरी शिडी चढल्यानंतर आपल्याला या पायऱ्या लागतात, त्या आपल्याला चित्त दरवाजापाशी नेतात. या किल्ल्याला लाभलेली नैसर्गिक तटबंदी. शिवरायांनी या गडाचे भोरपवरून सुधागड असे नामकरण केले. राजधानीसाठी याही गडाचा विचार शिवरायांनी केला होता असे सांगितले जाते. पायऱ्यांच्या काही भागात रेलिंग लावण्यात आलेल्या आहेत, त्याचा वापर करून आपण वर जाऊ शकतो. भग्नावस्थेमध्ये असलेला हा सुधागडाचा चित्त दरवाजा. काही थोड्या प्रमाणात राहिलेले हे चिलखती बुरुजाचे अवशेष. पुढे आपण या सुधागडाच्या पठारावर पोचतो. तिथे दिसणारे हे जुन्या वास्तूंचे अवशेष. सुधागडावरील महादेवाचे मंदिर.
महादेवाच्या मंदिराच्या मागच्या बाजूला असलेले हे कमळतळे. भोर संस्थानचे संस्थापक पंत सचिवांचा वाडा. या वाड्यामध्ये सुधागडाचा नकाशा लावलेला आहे. तसेच त्याच्या बाजूला जातं आणि उखळी ठेवलेले आहे. वाड्याच्या मागील बाजूस असलेले महादेवाचे आणि गजलक्ष्मीचे मंदिर. गडाच्या पूर्वेकडे जात असताना दिसणारे धान्य कोठाराचे अवशेष. ह्या गडाचा महादरवाजा हा रायगडावरील महादरवाजाची हुबेहूब प्रतिकृती आहे. हे या किल्ल्याचे महाद्वार आहे. या द्वाराची रचना गोमुखी बांधणीची आहे. दोन भीमकाय बुरुजामध्ये लपल्यामुळे या द्वारास मोठे संरक्षण लाभलेले आहे. पुराणातील भृगु ऋषींनी येथे वास्तव्य केल्याचे म्हटले जाते. याच ऋषींनी या भोराई देवीची स्थापना केली असे देखील म्हटले जाते. भोराई देवी मंदिराच्या आवारात मोठ्या प्रमाणात असणाऱ्या या विरगळी. तसेच या मंदिराच्या समोरच्या भागात अज्ञात वीरांच्या असलेल्या समाध्या. इतर गडाप्रमाणे या गडावरही हनुमानाचे मंदिर आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व शिवभक्तांना धन्यवाद.